महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
भरधाव ट्रक खाली येऊन एक जण जागीच ठार. भरधाव ट्रक चालकाने समोर येईल त्याला उडवले. संतप्त जमावाने ट्रक पेटवला. काल रात्री 8:30 वाजता घडली घटना. ट्रॅक्टर मेकॅनिक रुस्तुम यांचा जागीच मृत्यू, तीन जखमीची प्रकृती चिंताजनक. परभणी गंगाखेड रोडवरील रचना हॉटेलच्या पुढे भरधाव ट्रकने 3 ते 4 वाहनांना उडवले. यात एक दुचाकीस्वार ट्रकच्या चाकाखाली आल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. अन्य 2 ते 3 जण गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना रविवार 16 फेब्रुवारी रोजी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास घडली. शहरातून गंगाखेडकडे जाणाऱ्या रस्त्यावर सतत भरधाव गतीने जाणाऱ्या वाहनांची वर्दळ सुरू असते. रविवारी 16 फेब्रुवारी रोजी 8 वाजून 20 मिनिटांनी सुमारास एक भरधाव ट्रक परभणीकडे रॉंग साईडने येत होता. ट्रक चालकाने समोर येईल त्या वाहनांना धडक मारत होता. त्यामुळे सर्वत्र धावपळ झाली. ट्रकच्या धडकेत ट्रॅक्टर मेकॅनिक रुस्तम याचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर दुसऱ्या 2 ते 3 दुचाकीला धडक दिली. त्यात 2 जण गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या घटनेमुळे संतप्त झालेल्या जमावाने ट्रक पेटवून दिला. घटनास्थळी कोतवाली ठाण्याचे पोलीस निरीक्षक ननवरे, ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक डोंगरे यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी धाव घेतली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मेहबूब शेख, परभणी.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.